विकसित भारत रथयात्रेचे कुपवाडमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत स्वागत करण्यात आले. भारत सरकारकडून राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांची माहिती देणारे स्टॉल्स लावण्यात आले असून विकसित भारत योजनेअंतर्गत विविध शासकीय योजनांची माहिती या रथयात्रेतून नागरिकांना देण्यात येते. सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, शेखर इनामदार यांच्यासह असंख्य भाजप कार्यकर्त्यांनी रथयात्रेचे स्वागत केले. आयुष्मान भारत, गोल्डन आरोग्य कार्ड, उज्ज्वला गॅस योजना, घरबांधणी अनुदान, डॉट्स योजना, विश्वकर्मा कर्ज योजना, PM Svanidhi, शेतकऱ्यांसाठी PM किसान अनुदान यासह अनेक योजनांची माहिती देणारे स्टॉल कुपवाडमधल्या देशभक्त RP Patil चौकात लावण्यात आले आहेत. दुपारी 3 वाजेपर्यंत लोकांना विविध योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी नागरिकांची आरोग्य तपासणीही करण्यात येऊन औषधोपचार करण्यात आले. महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील, भाजप नेते शेखर इनामदार, प्रकाश ढंग आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने जाहीर केलेल्या विविध योजनांचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन यावेळी बोलताना केले. न्यू प्रायमरी स्कूल आणि देशभक्त RP Patil विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी झांज पथकाने स्वागत केले. सकाळी नागरिकांनी योजनांची माहिती घेण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी भाजप युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस प्रकाश पाटील, माजी उपमहापौर मोहनबापू जाधव, रवींद्र सदामते, स्वप्नील मगदुम, विश्वजित पाटील, ललिता कांबळे, गंगूताई नाईक, श्रीकांत शिंदे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते तसेच मनपाचे सहाय्यक आयुक्त मानसिंग पाटील, वैभव साबळे यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते.
विकसित भारत संकल्प यात्रा आलेली आहे. या निमित्तानं महापालिकेने एक आरोग्य शिबिर किंवा नोंदणी हे स्टॉल्स इथं उघडलेले आहेत. विविध योजना या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्याला लागू केलेल्या आहेत जनतेसाठी. त्याचे इथं फॉर्म उपलब्ध होणार आहे, त्याप्रमाणे नोंदणी होणार आहे. हा आज दिवसभर इथं खूप वेळ थांबून संध्याकाळी दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे. मला नागरिकांना विनंती करायची की सगळ्या योजनेचा फायदा घेण्यासाठी आज आपली नोंदणी करणं आवश्यक आहे. नोंदणी करून घ्या.